म्हसवड मल्हारनगर श्रीमंत मोदक प्रतिष्ठान आयोजित होम मिनिस्टर खेळ पैठणीचा दिनांक 2 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी 7 वाजता शुभम म्हस्केसर, पुणे प्रस्तुत होम मिनिस्टर खेळ पैठणीचा सन्मान नारी शक्तीचा. तरी या कार्यक्रमास मल्हारनगर व मल्हारनगर परिसरातील सर्व महिलांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. होम मिनिस्टर खेळ पैठणीचा या कार्यक्रमासाठी प्रथम पारितोषिक पैठणी साडी व इतर, द्वितीय क्रमांक पैठणी साडी व किचन सेट, तृतीय क्रमांक पैठणी साडी व प्रत्येक सहभागी महिलेस आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. तसेच आक्रोश न्यूज मराठीच्या वतीने प्रथम, द्वितीय व तृतीय असे प्रमाणपत्र देण्यात येणार आहे, अशी माहिती श्रीमंत मोदक प्रतिष्ठान म्हसवड मल्हारनगर अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार यांनी आक्रोश न्यूजशी बोलताना दिली आहे. आक्रोश न्यूजसाठी संपादक शहाजी लोखंडे, म्हसवड.